God bless you.
त्याच्याने झोपेतून जागा होईल माणूस.
Happy birthday to you.
बंद कर.
येऊ मामाला उठव. बोल, हॅपी बर्थडे बोल.
अशा वेळेला त्याचा आवाज फार छोटा होतो.
पप्पी दे. पप्पी दे, पप्पी दे मामाला. चला उठा.
झोपला माझ्या अंगावर.
देवाराचं लाईट बंद आहे का?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. किरण मामा येऊ ये. Bless you.
Disha.
तिकड नाही असा, तिकडे तिकडे बरोबर आहे पूर्वेला तोंड. हां.
आपलं देवारच तसं आहे ना.
येऊ लवकर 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 ये.
हे कुठे मिळालं तुला?
जण हे घेतल्यावर बर्थडे हे होऊन जातं.
उभाच राहा.
उभं राहा सध्या, फोटोज वगैरे काढून झाल्यानंतर परत बसून. फोन कुठे?
तर त्याला
हळद नाही लावायची, कुंकू लावायचं. इथे पाणी ठेवलंय ना.
हे.
छान केलं एकदम.
इकडे बघ, इथं इथं उभं राहा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Kiran. Happy birthday to you. God bless you. वेगळे music.
God bless you.
Happy birthday to you.
किरणची मावशी खास बड्डेसाठी आलेली आहे.
इकडे होतो ना.
एव्यान, मला तू दिसत नाही ना. असं असा उभा राहा म्हणजे व्हिडिओमध्ये येशील. हा, असा क्रॉस उभा राहा बेटा. एव्यान, दिसत नाही आहेस तू मला. भरभराट होऊ दे तुझी.
थांब रे पिल्लू. नाही बाई, ते खेळण्यासारखं नाही ते.
तुझ्या सगळ्या मनातल्या इच्छा तुझ्या शोभेच्या पूर्ण. पिढा जाओ, पिढा जाओ, रोज नवीन दिवस येओ. चल बाई.
तर माई औक्षण करते. किरण मामाची आई कोण आहे हो? किरण मामाची आई.
वाकावं लागतं त्याला.
<laughs>
टोपी पण नाही घातली आपण.
अय्या, टोपी रुमाल देतो दीदी काहीतरी डोक्यात.
टोपी कुठून देणार?
लावताना हात ठेव.
बसवायला पाहिजे होतं खरं.
वरून खाली नाही मावशी, खालून.
खालून वर.
खालून वर.
आता हे असं केलं मग वरती जायचं ना परत?
चढता. नाही, खालून चढता क्रम घे.
चढता क्रम म्हणजे तेवढी खालून भर भरभराट होते.
भरभराट अशी हो, उंच शिखरावर पोहोचो माझा दादा.
<laughs>
छान दीर्घ आयुष्य मिळो असं.
जखड जखड म्हातारा हो.
सुदृढ दीर्घ आयुष्य मिळो.
नातू पंतूचा धनी हो.
हो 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 दल्ली बाय.
स्वीट काही नाही ना तिथे खाऊ घालायला?
शीलवंत बुद्धिवंत हो.
खात नाही जास्त गुणवंत हो.
लवकर प्रमोशन मिळो.
धनवंत हो. धनवंत सगळ्यात महत्वाचं आहे आता आत्ताच्या घडीला.
नाही, सुदृढ दीर्घ आयुष्य लाभो.
तुम्ही जा, नुसतं औक्षण करा.
तुझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण.
जा.
थांब तिला ओळ.
हा, काय झालं? औक्षण करून मग आपले मुलं आहेत.
काय नाही, आपण सगळं बदलून टाकायचं. माझ्या बर्थडेला, तुझ्या लग्नाच्या आधी याने मस्त माझं औक्षण केलं होतं, छान ओवाळलं होतं आणि तो फोटो प्रतिभाने बघितला. प्रतिभाने एवढा मस्त मला फोन केला होता की "Really, I like this."
पप्पी घ्या त्याची. पप्पी घ्या.
म्हटलं तर माझ्या बर्थडेला ओवाळणार कोण?
आपली पप्पी आता का?
तर तो मला म्हणे, मी आहे ना.
मधुराणी.
पडेल ते.
मधुबाला, मधुराणी.
मग मामाला औक्षण करते बा मामी कशी.
त्याचं केककडे लक्ष.
मला ते येत नाही, मी साधं आलं का.
बोल ना, आयुष्यवंत हो, गुणवंत हो, धनवंत हो, शीलवंत हो, कीर्तिवंत हो.
पाच खंडात तुझी कीर्ती पसरो.
सात खंडात, अँटार्क्टिका.
सात खंडात.
जा तिकडे बाजूला.
म्हणू का मी बोल?
बाजूला वीर.
हा, म्हण ना.
अय्या, इतके छान मोठं मोठं.
पप्पी घे आता. लाजली का?
मस्त मस्त मस्त.
थांबा एक सेकंड, मला अँगल.
येऊ कुठं गेला? येऊ दिसत नाही फोटोत. येऊ फोटोत.
ऑब्झर्व करतोय तो.
जा, मामाला पप्पी दे बड्डेची. मामाला बड्डेची पप्पी दे.
मामाला बर्थडे विश केलं का तू?
त्याला विचारायला.
दोघांनी. आता मामीकडे बघा.
आता हसा.
आता स्माईल.
आता स्माईल द्या.
आता हा कट कसं?
आपण करतोय.
Just trying.
थांब रे, थांब.
थांब.
हे बेटा.
पडण्यासारखं नाही ना, एकदा check करून घे. नाही, ते safety,
नाही पडणार.
वा.
safety.
नाही, वरचं पडू शकतो.
नाही पडणार, नाही पडणार. ते भारी केलेलं त्यांनी. वा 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 वा.
1, 2, 3, go.
Happy
Birthday
हळू, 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 हळू.
Happy
सगळे येतील आपल्याला wish करायला.
To you.
Happy birthday.
केवढी खायचं? थांब ना, तोडतोय, कापतोय ना आपण.
Happy birthday to you.
अरे थांब थांब, ए, ए, थांब थांब थांब, थांब. अरे पडते ते.
अरे मामाला भरव.
अरे रे, अरे इकडे घे ना.
त्याला कापण्याचीच हौस आहे.
तुला खायचं नाही घे.
आकर.
आकर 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 आकर.
हे नाही. तुला काय पाहिजे?
जा तू भरव.
नावचं, नावाचं.
तुला नाव पाहिजे.
तू भरव.
माझं पोट भरलंय. आई भरवा ना.
तू भरव ना.
पडतंय केक हा.
तो तसाच.
फडके.
मधुला भरव थोडा. दोघांना भरव माई.
Happy birthday to you.
Sneha, त्याला काय स्नेहा, मम्मीची आठवण येते आज.
हम्म.
छान असं गोड नाही.
छान. बोलायची घाई केली, बोलायची घाई.
कॅलरी.
आज तर 12 वाजेपासून सगळं माफ आहे. उद्या 12 पर्यंत.
हे कुठली भाषा आहे? इल्ला, इल्ला, इल्ला.
काका, मी घेते, मी घेते.
नाही, भरवू दे ना त्याला. आवाज नको करू एव्यान. वरच्या लोकांना खूप मोठे कान येतं.
लगेच येतील ते.
छान आहे केक.
छान आहे ना?
मोठा घास.
म्हणजे असं कमी हे.
पडला.
जा मावशी.
काका आहेत ना, काका आहेत ना.
हो इथे.
आम्ही पूर्वी कुकरमध्ये असे बनवायचो दिल आकाराचे केक घरीच.
दिल, गोल, स्क्वेअर.
हा.
तो मोठ्यात मोठा घास शोधतोय.
खाऊ घाल ना.
अगं ते तो केक आहे ना,
हा.
तो असा चुरतोय.
चुरतोय.
हो का?
हा.
हॅपी बर्थडे माझ्या सोनू, मोठा हो. आता ना पुढच्या वर्षी एकदम भारीतलं प्रमोशन मिळू दे तुला. थोडंसंच दे दादा, थोडंसंच दे. एवढे खाल्ला का?
घे रे, घे ना. तो आला झोपून आता.
ते चुरतोय तो.
तो हे नाही राहते.
तो तुकडा तसा.
नाही, तो हाच घे.
मी स्पून आणू का ते खोवायला?
नाही, हेच घे ना असं.
ही रबडी आहे आतली.
असं पण आहे.
खाऊन घे, मग मी एक्सप्लेन करते केक काय नेमका.
खूप सुंदर आहे पण केक.
त्याने अभ्यास करून केलाय तो ऑर्डर.
कोणी?
मधुमामी खूप अभ्यास करते.
हम्म.
Cake order.
एक वर्षाची अभ्यास नाही करी.
मधुमामी खूप अभ्यास करते.
नाही, आता पण नाही.
हम्म?
आता तर नाही अभ्यास करते.
हे बघ, करते बघ.
अभ्यास आहे का?
हा हा अभ्यास आहे.
हे काय त्याच्यावर नाव टाकलेलं नाही का? काय झालं?